हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. सदोतीसाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, श्लोक क्रमांक सदोतीस ते चाळीस या चार श्लोकांमध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांच्या सर्व नमस्यत्व आणि सर्व व्यापित्व या दोन गुणांबद्दल चर्चा करतो. भगवान श्रीकृष्णांचा एक गुण आहे सर्व नमस्यत्व. याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण हे सर्वांकडून नमस्कार स्वीकार करण्यासाठीचे एकमात्र अधिकारी आहेत. असे हे भगवंत आहेत, त्यांचा गुण. आणि दुसरा गुण म्हटला आहे सर्व व्यापित्व. तर भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांनी परमात्मा रूपामध्ये सृष्टीच्या प्रत्येक कणात अणुत प्रवेश केला आहे आणि जीवात्म्यांनी धारण केलेलं जे भौतिक शरीर आहे त्या शरीरातील हृदयात सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी परमात्म्याच्या रूपात प्रवेश केलेला आहे. तर प्रत्येक गोष्ट आहे ही भगवंतांची शक्ती आहे. तर याविषयी समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की सोन्याचे विविध दागिने, अंगठी, हार, बांगड्या, कुड्या हे सगळं पाहताना त्या सगळ्यांमध्ये सोनं आहे हे आपण जाणतो. तसंच सगळ्या वस्तू आपण बघतो, आपण जाण जाणायचं आहे की सगळीकडे भगवंत आहेत, कणाकणात भगवंत आहेत, परमात्मा रूपात असे भगवान श्रीकृष्ण सर्वव्यापी आहेत. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे महात्मन, याबद्दल लिहितात, महात्मन म्हणजे उदार मतीवाले, उदार हृदयाचे, विशाल हृदयाचे. तर असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांनी हे जगत बनवलं आणि जगण्यासाठी आवश्यक सगळं काही उपलब्ध करून ठेवलं. तर इतकं सगळं भगवंतांनी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलं आहे, तरी असे जगतामध्ये कितीतरी लोक आहेत की जे भगवान श्रीकृष्णांना नाकारतात. तरीही भगवंत मात्र सर्वांवर कृपा करणं चालूच ठेवतात. कुणाच्याही हृदयातून भगवंत कुणीतरी माझा बद्दल वाईट बोलतो आहे म्हणून ते हृदय त्याग करून निघून जात नाहीत. आपल्या बाबतीत जर कुणी आपल्याला काही बोललं, कुणी तिरकं वागलं तर आपण लगेचच त्रागा करतो. पण भगवान श्रीकृष्ण आहेत ते विशाल हृदयाचे आहेत, महात्मन आहेत. ते प्रत्येकाला सुधारण्यासाठी संधी देतात, सुविधा देतच राहतात. तर अशा महान भगवंतांना नमन का बरं करू नये? नक्कीच केलं पाहिजे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण देवेश या शब्दाचा अर्थ समजवताना म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे देवतांचे नियंत्रक आहेत. तर अशा प्रकारे अर्जुनाने विविध विशेषण वापरून या श्लोकामध्ये भगवंतांचा गुणगौरव केला आहे आणि भगवान श्रीकृष्णांना सर्वांनी का नमन केले पाहिजे याचं कारण समजावून दिलं आहे. श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.